चाचा गती घ्यायला लागते, पाऊस येण्याची शक्यता आहे. सात, आठ, नऊ आणि दहा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये दोघात लढत चालू झाली. चार मध्ये तीनच गाड्या पळतात, दोनच गाड्या पळताय. आड्याल भाळवणीकर आणि त्याच्या पड्याल चिचणीकर, भाळवणीकर चिचणीकर लढत. सोन्या मंडप माईक बंद पडायला लागला, स्टेज कडे या. हॅलो, गाडी क्रमांक चार चा निकाल. सोन्या मंडपवाले आपण स्टेज कडे यायचं आहे. गाडी क्रमांक चार चा निकाल, चार चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सोनार सिद्ध प्रसन्न किरणवय्या निकम चिचणी मंगरूळ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.